सालाबादप्रमाणे यंदाही जेमिनी सांस्कृतिक व क्रीडा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भवानीपेठ परिसरात जेमिनी मातेची भव्य दिव्य मध्यवर्ती मिरवणूक उत्साहात काढण्यात आली. मिरवणुकीची सुरुवात जेमिनी माता मंडळातर्फे महापूजा करून करण्यात आली. या पूजाविधीला सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, भारतीय जनता पार्टी सोलापूर शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, सोलापूरचे पोलीस उपायुक्त विजय कबाडे उपस्थित होते. मंडळाचे आधारस्तंभ सुरेश पाटील यांच्या हस्ते महापूजेचा विधी पार पडला. यावेळी बसवराज जाटगळ, शशी थोरात, लिंगप्पा पुजारी, नरसप्पा मनकल, सिद्धाराम पुराणिक, बंडप्पा डोळे, अप्पू उळगट्टे, अशोक बोगा, हनुमंतू मंदकल, माळप्पा कर्ली, विनायक पाटील, गंगाराम डोळे, यशवंत पुराणिक यांच्यासह शेकडो मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. देवीचे पुजारी सिद्धराज यलदंडी, युवा नेते बिपिन पाटील, माजी अध्यक्ष पवन तगारे, अध्यक्ष प्रवीण डोळे, सचिन मेत्र, सुरेश मनकल, विजय कोळी, नागेश गंधाळ, शिवानंद मनकल, नागराज डबरे यांच्यासह संस्थेचे सर्व सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. मिरवणुकीत भवानीपेठ परिसरातील सर्व गणेश मंडळांचे बंधू सहभागी झाले. ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक लेझिम पथकांच्या दमदार तालासह हजारो भक्तांनी उत्सवात सहभाग घेतला. या मिरवणुकीने संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे.